हाय हॅलो, मी आरती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण घरच्या घरी आपल्या चेहऱ्यावरील डाग, जे पिंपलचे जे काळे डाग असतात, इथे तुम्ही बघू शकता माझ्या इथं आहेत जे काळे डाग असतात किंवा नाकावरचे जे ब्लॅक हेड्स असतात, तर डोळ्याखालचे काळे वर्तुळ वर्तुळ असतात, तर हे आपण घरच्या घरी कसे घालवणार आहोत, तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की प्रत्येक जणी आपण पार्लरमध्ये जाऊ शकत नाही, तर घरच्या घरीच एकदम सोपी अशी रेमेडी आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला इथं चेहऱ्याला स्टीम करून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ देऊन घ्यायचं आहे. तर इथं माझ्याकडे स्टीमर नाही आहे, तर त्यामुळे मी इथं गरम पाणी करून घेत आहे, गरम पाण्याची वाफ, आणि गॅसवर पातेलं ठेवून तर त्याला एकदम उकळू द्यायचं. तर तोपर्यंत आपण उकळी येईपर्यंत आपण इथं फेस पॅक तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथं मी एक चमचा कच्चं दूध घेतलेलं आहे गाईचं, आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मध टाकलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हळद आणि मध आपल्या चेहऱ्यासाठी किती उपयुक्त आहे. तर त्यानंतर मी इथं बेसन पीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक करून कालवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग चेहऱ्यावर लावायचं आहे. तर इथं बघा आपलं पाणी उकळी आलेले आहेत. तर मी आता वाफ घेऊन घेते पहिले. तर बघा इथं चेहऱ्याला वाफ लावून दिली आहे, तर किती एकदम वाफ बसलेले आहेत, स्टीमरपेक्षा भारी एकदम हे झालेलं आहेत. तर चला आता आपण चेहऱ्याला फेस पॅक लावून घेऊ. तर इथं आपला फेस पॅक तयार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं लावायचं ते बोटाने नाही लावायचा, इथं ब्रश घ्यायचा, जे बारके पोरांचा ब्रश असतो एकदम मऊ, तो घ्यायचा आणि त्याने आपल्याला आपल्या चेहऱ्यावर लावायचा आहे. कारण की बारीक पोरांचा ब्रश असतो तो जुना झालेला, तो एकदम मऊ असतो, त्यामुळे चेहऱ्यांना चेहऱ्याला काही प्रॉब्लेम नाही येत. तर इथं बघा मी ब्रशने लावून घेत आहे चेहऱ्यावर. आणि इथं माझा फेस पॅक पातळ झाला होता, बेसन पीठ कमी टाकलं होतं त्यात, व्हिडिओच्या याच्यामध्ये थोडंसं थोडंसं मागं पुढं होत असतं, तर तुम्ही बरोबर मोजून एक एक चमचा घेत जावा तुम्हाला लागेल तसं. तर बघू शकता मग इथं लावायला येत नव्हतं ब्रशने, तर मग मी ब्रश सोडून हातानेच लावत होते. तर हाताने एकदम चांगलं लावायला येत होतं, त्यामुळे मी तर हातानेच लावत होते. तर इथं बघा पूर्ण लावून झालेला आहे आपला पॅक चेहऱ्यावरती. आणि आपण जो ब्रश घेतलेला तर ते लावल्याच्या नंतर त्या ब्रशने आपल्याला पूर्ण मसाज करून घ्यायचे आहेत. तर ब्रश नरम असल्यामुळं चेहऱ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आणि त्यामुळं चेहऱ्याने मस्त मसाज करून घ्यायची चेहऱ्याला आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त मसाज करून घेत आहे मी, कारण की आपण जेव्हा वाफ घेतो तेव्हा आपले जे ब्लॅक हेड्स असतात ना नाकावरचे, तर ते मोकळे होतात, ओपन होतात. तर त्यामुळं आणि ब्रशने हे केले की ते निघून जातात, तर त्यामुळं इथं ब्रशने मसाज करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता किती नरम आहेत, अजिबात कडक नाही आहेत ब्रश, त्यामुळं इथं काय प्रॉब्लेम होत नाही आहे. तर तुम्हाला नको नको वाटलं तर तुम्ही हाताने पण करू शकता, पण ब्रशनी एकदम असं सोपं पडतं आहे. तर बघा इथं मस्त सगळीकडं लावून झालेलं आहे आपलं पॅक सगळा लावून झालेला आहे. आता याला दहा पंधरा मिनटं ठेवायचं. तर बघा दहा पंधरा मिनटाच्या नंतर इथं एकदम सुकलेला आहे आपला पॅक. आणि एक रुमालच्या मदतीनं रुमाल ओला करून घ्यायचा गरम पाण्याने आणि धुवून घ्यायचं नाही अजिबात, तर ओल्या रुमालनीच ते काढून घ्यायचं आहेत आपल्याला. तर इथं बघू शकता मी एकदम एकदम नॉर्मल निघत आहे ते ओल्या रुमालाने, अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम नॉर्मल असं निघतं आहे. तर बघा असं अशा पद्धतीनं एकदम नॉर्मल याने काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चेहरा माझा किती ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावर. तर काढता क्षणी दिसतंय की किती ग्लो आलेला आहे. आणि शक्यतो हे रात्री लावायचं, कारण की दिवसा काम असते त्यामुळं. आणि इथं फायनली सगळं काढून झालेलं आहे तर चेहऱ्यावरचा. तर बघू शकता चेहऱ्याला किती ग्लो आलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती छान असा ग्लो आलेला आहे चेहऱ्यावरती. तर बघा नक्की ट्राय करा, घरच्या घरी चांगली सोपी रेमेडी आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.